अकोलामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. वृषाली दादाराव स्वर्गे असं या पोलीस महिला कर्मचारीचे नाव आहे. मंगळवारपासून वृषालीच्या घराचा दरवाजा बंद होता. वृषाली दोन दिवसांपासून दृष्टीस न पडल्यामुळे अपार्टमेंटमधील काही लोकांनी तिचा दरवाजा वाजवला. तिने प्रतिसाद दिला नाही, त्यामुळे संशय बळावला. पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले, परंतु दरवाजा बंद असल्यामुळे आत कसे जावे असा प्रश्न होता. अखेर पोलिसांनी दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला, तेव्हा वृषाली मृतदेह तिचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळला. कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत होती. तिच्या पतीचे निधन झाले होते. मूलबाळ नव्हते. वृषाली सुर्गे हिने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली. या चिठ्ठीत तिने जीवनाला कंटाळून आत्महत्या करीत असल्याचे म्हटलेले आहे. जर जीवनात आपली माणसे नसतील तर जीवन जगणे हे खूप कठीण आहे, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून आत्महत्येचे प्रकार खूप वाढलेले आहेत. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. यावर काय उपाय असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता.